मी श्री साईनाथ सेवा समिती वर्तकनगर याचा अध्यक्ष असून श्री साईनाथ सेवा समिती वर्तकनगरला आज एकोणचाळीस वर्ष उद्या बारा तारखेला पूर्ण होणार असून त्यानिमित्ताने तीन दिवसाचा वर्धापन दिन दिनांक बारा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने आमचे स कैलासवासी संस्थापक अध्यक्ष बळीराम नैबाकर यांना अभि अभिवादन करून या कार्यक्रमाची सुरुवात होणार असून आमचे प्रमुख मार्गदर्शक आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होत असून दिनांक बारा रोजी सकाळी सात वाजता लक्ष्मीनारायण याग यज्ञ सुरू हो सुरू होणार असून हा याग जनकल्याणार्थ असणार असं असणार आहे. हा याग जवळजवळ तीन दिवस चालणार आहे. दुपा द दिनांक चौदा रोजी दुपारी दोन वाजता पूर्णाहुतीचा कार्यक्रम झाल्यानंतर दुपारी चार वाजता साईबाबांची पालखी मिरवणूक निघणार असून पालखी मिरवणूक संपूर्ण वर्तकनगर परिसरात निघणार आहे. त्यानिमित्ताने ढोल, ताशे, लाठी, काठी, पारंपरिक सर्व नृत्य या प्रकारे पालखीमध्ये सर्व असणार आहे. तसेच जवळजवळ महाराष्ट्रातून ठाणे, कल्याण, मुंबई अशा ठिकाणाहून सर्वच साईभक्त इथे दर्शनासाठी येत असतात. या तीन दिवसामध्ये प्रत्येक त्या भक्तांना, येणाऱ्या भक्तांना जवळजवळ आपण लाडू प्रसाद म्हणून पाच ते सहा लाख लाडू बनवले गेलेले आहेत. हे लाडू आपण त्यांना प्रसादरूपी देणार असून अशा प्रकारे भजन, कीर्तन, धार्मिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम या तीन दिवसामध्ये श्री साईनाथ सेवा समिती करणार आहे.
यंदाचा जो देखावा आहे तो कशावरती आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
यंदाचा देखावा म्हणजे कसं आहे की आपण ह्यावेळी लक्ष्मी याग आपण लक्ष्मीनारायण याग आपण हे केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण वर्तकनगरचा जो प्रमु प्रमुख प्रवेशद्वार आहे त्याच्यावर सुद्धा विष्णू विष्णू प्रवेशद्वार केलेला आहे. साई विष्णू प्रवेशद्वार असं आपण त्याला नाव दिलेलं आहे. त्याच्यानंतर आतमध्ये सुद्धा जसं महल असतो विष्णूचा, आपण एक महलाचं स्वरूप दिलेलं आहे की आपण मंदिराचा दुसरा जो प्रवेशद्वार आहे तिथून आपण त्याला महलाचं स्वरूप दिलेलं आहे. पूर्ण मंदिराच्या आवारामध्ये महलाचं स्वरूप दिलेलं आहे. लक्ष्मी नारायण आणि यांचे आपण चलचित्रीय एक आपण देखावा आतमध्ये आपण तयार केलेला आहे. अशा प्रकारे आपण देखाव्याचं निर्मिती केलेली आहे.
तर वर्तकनगर एक प्रतिशिर्डी झाले, लाखो भाविक इथं श्रद्धेने येत असतात, त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
लाखो भाविक श्रद्धेने येतातच, कारण इथे जसं शिर्डीला जशी पहाटेला पाच वाजता आरती, काकड आरती चालू होते, त्याप्रमाणे आपलं मंदिर हे सतत एकोणचाळीस वर्ष एकही वर्षामध्ये कधीही एकही दिवस खंड न पडता पहाटेची पा काकड आरती होते, सकाळ आरती होते सात वाजता, त्यानंतर मध्यान्ह आरती होते म्हणजे दुपारची आरती होते, सांज आरती होते, तसंच आपली जी शेजारती असते ती दहा वाजता होते, त्यानंतर मंदिर बंद केलं जातं. जसं शिर्डीला ज्या प्रकारे पूजा अर्चा होते त्याप्रमाणे आपल्या या वर्तकनगर साईबाबा मंदिरामध्ये होते. त्यामुळे सर्वच जण ह्याला प्रतिशिर्डी असं संबोधलं संबोधतात. अशा प्रकारे ह्या साईबाबा मंदिरात येऊन म्हणजे आत्तापर्यंत ह्या एकोणचाळीस वर्षामध्ये लाखो लोकांनी दर्शन घेतलं असेल आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होत असतात. त्यामुळे दिवसेंदिवस इथे गर्दीचं स्वरूप वाढत चाललेलं आहे.
भाविकांना काय आवाहन कराल इथे येण्यासाठी?
भाविकांना मी नक्कीच एवढं सांगेन की तुम्ही वर्तकनगरमध्ये या. वर्तकनगरमध्ये आल्यानंतर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जिथे जिथे जे जे लोक कुठे कुठे असतील त्यांनी इथे यावं, दर्शनाचा लाभ घ्यावा घ्यावा. आपल्या इथे रोषणाई केलेली आहे, विद्युत रोषणाई केलेली आहे. तसंच प्रत्येक भक्त जो येईल त्याला आपण दोन लाडू, प्रसादरूपी दोन लाडू देणार आहोत. जवळजवळ पाच ते सहा लाख लाडू आपण प्रसादासाठी बनवले गेलेले आहेत. तरी सर्व साई भक्तांनी इथे यावं, दर्शन घ्यावं, मनोभावे त्यांच्या ज्या काही मनोकामना इच्छा असतील त्या पूर्ण होतील आणि त्यांना सु शुभकामना आम्ही आमच्यातर्फे देतो, समितीतर्फे देतो. त्यांनी यावं आणि दर्शन घ्यावं.